कोकणामधील अग्रगण्य पतसंस्था असलेल्या chiplun nagari पतसंस्थेला कोकण भूषण पुरस्कार यावर्षीचा जाहीर झाला आहे. सहनिबंधक सहकारी संस्था कोकण विभाग व कोकण विभाग नागरी सहकारी पतसंस्था संघ मर्यादित अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने कोकण नागरी सहकारी पतसंस्थेची कोकण पतसंस्था भूषण पुरस्कार 2025 या पुरस्कारासाठी निवड झाली आहे. हा पुरस्कार दिनांक 16 रोजी अलिबाग येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्काराबद्दल चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाषराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली यशस्वी वाटचाल सुरू आहे. आर्थिक व्यावसायिकता सांभाळत असतानाच गरजू, सुशिक्षित, बेरोजगार तरुणांना व्यवसायासाठी सुलभ पद्धतीचे कर्जपुरवठा केला जातो. इतकेच नव्हे तर या ठेवीवर देखील योग्य व्याज दर दिला जात आहे. तर सामाजिक बांधिलकी म्हणून तितक्याच मोठ्या प्रमाणात बांधिलकी जपण्याचं काम पतसंस्थेच्या माध्यमातून होत असतं. 50 शाखांच्या माध्यमातून आर्थिक व्यावसायिकता सांभाळताना, पारदर्शक कारभार पाहताना 31 डिसेंबर 2024 अखेर भाग भांडवल 75 कोटी 7 लाख एवढी मोठी भांडवल असणारी ही संस्था आहे. एकूण व्यवसाय 2100 कोटीच्या घरात आहे. पतसंस्थेच्या माध्यमातून धनसमृद्धी ठेव, स्वामी समर्थ ठेव, सिद्धी ठेव, राष्ट्र अमृत महोत्सव ठेव, संकल्प ठेव, श्रावण मास ठेव, समृद्ध ठेव, गणेश ठेव, उत्कर्ष व धनसंचय ठेव या ठेव योजनेबरोबरच सुयश अल्प मुदत आवर्त बचत, स्वावलंबी बचत, धनवर्धनी, दाम दुप्पट दाम तिप्पट या ठेव योजनेचा देखील समावेश आहे. या योजनेत हजारो सभासद सहभागी झालेले आहेत. एकंदरीत चिपळूण नागरी संस्थेची पतसंस्थेची वाटचाल ही यशस्वी होताना दिसते. पतसंस्था भूषण पुरस्कारासाठी कोकण विभागातून अनेक अर्ज आले होते. यामध्ये चिपळूण नागरी पतसंस्थेचे एकत्रित व्यवसाय 500 कोटी रुपयांच्या पुढे आहे. यामुळं या संस्थेचा विचार केला गेला आणि यासाठी ही संस्था पुरस्कारासाठी पात्र ठरली. पुरस्काराचं वितरण 15 आणि 16 रोजी अलिबाग येथे होणार आहे. या पुरस्कारामुळे चिपळूण नागरी पतसंस्थेवरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Bureau report, BBN Marathi, Chiplun.